LPG गॅस जळाल्यावर निळ्या रंगाची ज्योत बाहेर का येते? LPG म्हणजे लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस, जो प्रोपेन आणि ब्युटेन यांचे मिश्रण आहे. हे पेट्रोलियमपासून बनवले जाते आणि गॅस सिलेंडरमध्ये द्रव स्वरूपात भरले जाते. स्टोव्हमधून गॅस बाहेर आल्यावर हवेच्या संपर्कात येताच ते जळू लागते आणि ऊर्जा निर्माण करते, ज्यामुळे स्वयंपाक करणे सोपे होते. LPG फ्लेमचा निळा रंग सूचित करतो की गॅसचे संपूर्ण ज्वलन होत आहे, म्हणजेच त्यात ऑक्सिजनचे प्रमाण पुरेसे आहे आणि इंधन पूर्णपणे जळत आहे. जेव्हा मेणबत्त्या, लाकूड, कोळसा किंवा तेल जाळले जाते, तेव्हा त्यांची ज्योत पिवळी, लाल किंवा केशरी असते, कारण त्यात जास्त कार्बन असतो आणि जळण्याची प्रक्रिया अपूर्ण असते. LPGमध्ये कार्बनचे प्रमाण कमी असते, त्यामुळे ते अधिक स्वच्छ आणि पूर्णपणे जळते. त्यामुळे त्याची ज्योत निळी दिसते. LPG पूर्णपणे जळत असल्याने ते धूर, काजळी किंवा कार्बन मोनॉक्साईड सारखे हानिकारक वायू तयार करत नाही, ज्यामुळे ते पर्यावरणासाठी एक उत्तम पर्याय बनते. LPGच्या निळ्या ज्योतीचे तापमान 1980 डिग्री सेल्सिअसच्या आसपास असते, जे अन्न लवकर शिजवण्यास मदत करते. तर लाल पिवळ्या ज्वालाचे तापमान फक्त 1000 डिग्री सेल्सिअसपर्यंत असते. जर गॅसची ज्वाला निळ्याऐवजी पिवळी किंवा लाल दिसली, तर याचा अर्थ कमी ऑक्सिजनचा पुरवठा होत आहे आणि गॅस योग्य प्रकारे जळत नाही, ज्यामुळे कार्बन मोनॉक्साईड सोडला जाऊ शकतो. LPG cylinder सुरक्षित सुरक्षित ठेवण्यासाठी आणि त्याचा योग्य वापर करण्यासाठी रेग्युलेटर आणि पाईपची काळजी घेणे आवश्यक आहे, जेणेकरून गॅस गळती होणार नाही. भारतासह अनेक देशांमध्ये LPG हे स्वयंपाकासाठी प्राधान्य दिले जाणारे इंधन आहे, कारण ते स्वच्छ, सोयीस्कर आणि कार्यक्षमतेने बर्न करते आणि कमी ऊर्जेसह अधिक फायदे देते.